राज्यातलं राजकारण आता एका नव्या वळणावर आलंय आणि हे पर्व दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुरू करण्याची तयारी सुरू केली आहे का? या विषयासह फडणवीसांच्या एकूण राजकीय शैलीचं विश्लेषण करण्यासाठी आपण जाऊयात गेस्ट सेंटरला आणि तिथे आपल्या सोबत आहेत भाजपचे आमदार आणि शिवसेनेच्या म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे. दरेकरजी आणि सुषमाजी, आपल्या दोघांचंही एबीपी माझाच्या या Zero Hour मध्ये स्वागत. दरेकरजी, आपण गेली अनेक वर्ष, साधारण दहा एक वर्ष फडणवीसांसोबत त्या काम करताय. गेली अनेक वर्ष त्यांचं आपण जर राजकारण पाहिलं, दोन हजार चौदाला ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यांनी आज स्वतः सांगितलं मी मंत्रीही नव्हतो, त्यामुळे त्यावेळेला अनुभव घेत होतो. पण त्यानंतरचे फडणवीस आपण जे बघितले ते अतिशय आक्रमक फडणवीस बघितले, प्रत्येकाला अंगावर घेणारे सत्ताधारी असे फडणवीस बघितले, विरोधकाच्या भूमिकेतही त्यांनी सत्ताधाऱ्यांना थेट सवाल केले. पण तेच फडणवीस आता संयमाने खेळताना दिसत आहेत. नेमका त्यांचा स्टान्स हा टी ट्वेंटी ऐवजी कसोटी क्रिकेट खेळण्याकडे का झालाय आणि त्यांनी स्वतः हेच म्हटलंय.
हे बघा, सत्ता आल्यानंतर माणसाने विनम्र झालं पाहिजे हे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अशा प्रकारच्या वक्तव्यातनं या ठिकाणी दिसून येतंय.
हम्म, हम्म.
म्हणजे नेहमी बघा, एखाद्या झाडावर फळं आली तर त्या फळाने ते झाड त्या वजनाने त्या ठिकाणी वाकत असतं आणि तशाच पद्धतीनं देवेंद्रजी या ठिकाणी राजकारण करत असताना ज्या ज्या ठिकाणी जी जी भूमिका केली त्या भूमिकेशी ते समरस झाले. ते या राज्याचे विरोधी पक्षनेते होते. त्यावेळेला विरोधी पक्षनेत्याच्या भूमिकेत जाऊन आक्रमकपणे सरकारला धारेवर धरण्याचं काम त्यांनी केलं.
हो.
अनेक घोटाळे, भ्रष्टाचार त्या ठिकाणी सरकारचे पुराव्यासहित काढून सरकारला सळो की पळो या ठिकाणी करण्याचं काम देवेंद्रजींनी केलं. देवेंद्रजींचं राजकारणच मुळात विश्वासार्हता आणि कार्यक्षमताच्या जोरावर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण बघाल की महाराष्ट्रामध्ये जवळपास चौदा, एकोणीस आणि चोवीस तीन वेळाला महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी विश्वास ठेवला आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर अनेक संकटं आलीत, परंतु देवेंद्रजींनी आपला संयम कधीच त्या ठिकाणी ढळून दिला नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व या निमित्तानं महाराष्ट्राला नाही संपूर्ण देशाला या ठिकाणी पाहायला मिळतंय. राज्यामध्ये अनेक आंदोलनं झाली, अनेक आंदोलनामध्ये त्यांना टार्गेट करण्यात आलं. अगदी जातीपासून ते त्या ठिकाणी त्यांना या आंदोलनाचे महाराज एका समाजाचे व्हिलन असल्यासारखं चित्र उभं केलं गेलं, परंतु त्यांनी प्रत्येक वेळेला कामातनं उत्तर दिलं. त्या ठिकाणी संयम बाळगला, विनम्रतेने त्या ठिकाणी सकारात्मक राजकारण केलं. आपल्याला एखादी गोष्ट कायद्याच्या चौकटीत देता येत नसेल तर त्या गोष्टी आपण सरकारच्या माध्यमातून इतर मार्गाने कशा देता येतील हा प्रयत्न त्यांनी केलेला आपण बघितला आहे. आणि त्यामुळे मराठा समाजासाठी कधी नव्हे एवढ्या योजना त्या ठिकाणी आणल्या, अनेक निर्णय त्या ठिकाणी घेतले आणि त्याच्यामुळं त्यांनी सकारात्मक आपली भूमिका त्या ठिकाणी दाखवून दिली. आणि त्याचमुळे आज सत्ता आल्यानंतर त्यांनी भूमिका घेतली की मी सूड भावनेनं कोणाशी त्या ठिकाणी वागणार नाही, त्या ठिकाणी विरोधकांना पण बरोबर घेऊन त्या ठिकाणी आपण काम करूया, कारण शेवटी महाराष्ट्राचं हित महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी शह काटशह करण्यापेक्षा सकारात्मक राजकारणावर त्यांचा भर आपण त्या ठिकाणी पाहिला आहे.
बरोबर आहे, हेच म्हणाले फडणवीस.
आणि म्हणून मला कोणाला कमी लेखा
मी आता सुषमाजींकडे जातो. सुषमाजी, जो मुद्दा फडणवीसांनी मांडला तोच आता दरेकरांनी मांडला. ते म्हणाले की मी राजकारणी नाही आणि शह काटशहाचं राजकारण मला करता येत नाही. पटतंय तुम्हाला?
मुळात आजचा Zero Hourचा कार्यक्रम हा खरंच राज्यातल्या वेगवेगळ्या नेत्यांनी मांडलेली मतं त्याचं मूल्यांकन करण्यासाठी, विश्लेषण करण्यासाठी ठरवलेला आहे की देवेंद्रजींचं महिमा मंडन करण्यासाठी ठरवलेलं आहे, हेच मला कळत नाहीये. कारण निवेदक म्हणून आपण जी भूमिका मांडताय त्याच्यामध्ये तटस्थपणे मांडणी कमी आणि देवेंद्रजींचं महिमा मंडन जरा जास्त होतंय. तुम्ही नंतर वाटल्यास एपिसोड बघा की आपण काय काय बोलत आहात ते. आता जरा मुद्द्याकडे येते. देवेंद्रजी यांनी सकारात्मक राजकारण करायचं ठरवलं आहे आणि ते अजिबात सूडबुद्धीचं राजकारण करणार नाही. मुद्दा क्रमांक एक. म्हणजे तशी तर माझ्याकडे चिकार उदाहरणं आहेत, पण अगदी आजचं ताजं उदाहरण सांगितलं पाहिजे. काल देवेंद्रजींनी त्यांचा अर्धवट व्हिडिओ कुणीतरी फिरवला असं म्हणत बारा लोकांवर गुन्हे दाखल केले. त्याच देवेंद्रजींना या गोष्टीचा विसर पडला का? संजय फडणवीस हा त्यांचा सख्खा नातेवाईक आहे. ज्या संजय फडणवीसने माझा व्हिडिओ मॉर्फ करून स्वतःच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवर टाकलाय आणि त्या संदर्भात मी त्यांना टॅग करून ट्विट केलंय, त्याची मी सायबरला तक्रार केली आहे, त्यावर मात्र काहीच अजूनही झालेलं नाहीये. नाही, सुडबुद्धीचे मी अजून याच्यापेक्षा मोठी उदाहरणं देऊ शकते, पण जरा मी जरा प्रवीण भाऊंच्या बोलण्याकडे येते. प्रवीण भाऊ म्हणतात की ते फार सकारात्मक राजकारण करतात आणि ते शहकाटशह अजिबात करत नाहीत. जर ते खरंच सकारात्मक राजकारण करणारे असते तर ज्या आशिष शेलारांना आधी त्यांनी बाजूला ठेवलं होतं त्यांना आता तिकीटही देणे आणि मंत्रिपदही देणे हा कशाचा भाग होता बरं? सकारात्मक राजकारणामध्ये आशिष शेलारांच्या पेक्षा आता पुन्हा प्रवीण भाऊ तुम्ही स्वतःला लगेच नाही म्हणू नका, परंतु हे मी फार तटस्थ निरीक्षक म्हणून ही भूमिका मांडते की आशिष शेलारांपेक्षा प्रवीण दरेकर कुठे कमी पडले होते बरं? दरेकरांना ती भूमिका का बरं मिळत नसेल? जर सकारात्मक आणि शहकाटश अजिबात करणारे नसतील तर, त्यांना जर अजिबात शहकाटश कळत नसेल तर पंकजा मुंडे नुसतं जेव्हा म्हणतात की मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे, तर त्या बिचारीला बारा वर्ष विजनवासात जावं लागतं, किंवा शहकाटशाचं राजकारण मला कळतच नाही असं म्हणणाऱ्या देवेंद्रजींच्या लिस्टमधून आपोआप सुधीर मुनगंटीवार कसे काय वगळले जातात? मला अजिबात सुडाचं राजकारण करायचं नाही असं म्हणणारे देवेंद्रजी, मी आलोय आणि नुसतं आलो नाही तर दोन दोन पक्ष फोडून आलोय, हा सूड नसतो तर काय असतं बरं? फार सकारात्मक राजकारणाची भाषा जेव्हा केली जाते की देवेंद्रजींना खूपच सकारात्मक राजकारण करायचंय आणि त्यांना शह काटश अजिबात कळत नाही, तर ज्या पद्धतीने त्यांनी आधी एकनाथ शिंदेचा वापर करून घेतलाय आणि आता त्यांना अडगळीला फेकलेला आहे. मला माहिती आहे प्रवीण भाऊ हे मान्य करणार नाहीत, मी उदाहरणासह ते गोष्टी सगळ्या पटवून देईल. पण मग हे सगळं काय होतं बरं? मला अतिशय सकारात्मक राजकारण करायला आवडतं असं ज्यावेळेला म्हणतायत आणि मी सकारात्मक बोलणार आहे, मी खूप बॅलन्स्ड बोलणार आहे वगैरे जेव्हा, आणि त्यावर प्रवीण भाऊ फार छान पद्धतीने, खरं तर प्रवीण भाऊंचं कौतुक केलं पाहिजे, केशवजींचंही कौतुक केलं पाहिजे की दोघंही माणसं अत्यंत संयमाने बोलतात. परंतु मला एक सांगितलं गेलं पाहिजे, मागे पोर्शे कारचं अपघात प्रकरण झालं तेव्हा devendra fadnavis साहेब असं म्हणाले की हल्ली कुणाच्या गाडीखाली कुत्रा मांजरही आला तरी लोक गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतील. ही कोणती सकारात्मक राजकारणाची भाषा आहे बरं? आणि अजून एक महत्वाचं, अगदी आजच कुणाच्याही घरात मृत्यू झाला तर लोक मृत्यू अटळ आहे, पण लोक यासाठी भेटायला जातात की गेलेल्या माणसाचं दुःख, माणूस परत येत नाही, पण त्या दुःखाने झालेली जखम, त्या जखमेची लवकर खपली धरावी म्हणून माणसं भेटायला जातात. मस्साजोगमध्ये भेटायला जाणारी माणसं सुद्धा त्यांना आधार द्यायला, सांत्वन करायला जात आहेत. ती माणसं जशी विरोधी पक्षाची आहेत तशी भारतीय जनता पार्टीची सुद्धा आहेत, ती अनेक पक्षांची आहेत. परंतु यावर अत्यंत संवेदनशीलपणे बोलणं अपेक्षित असताना जर फडणवीस साहेब असं म्हणत असतील की मस्साजोग म्हणजे काही पर्यटन नाहीये सारखे सारखे जायला, ही कोणती सकारात्मक राजकारणाची भाषा आहे बरं? मला वाट मी अजून खूप मुद्दे मांडू शकते.
तुमच्या याच मुद्द्यावर मला दरेकरांकडे यायचंय. दरेकर, तुम्हाला हे आरोप पटतायत? बरेच आरोप केलेत सुषमाताईंनी.
नाही, मला वाटतं सर्वप्रथम अंधारेताई एक लक्षात घ्या, आमच्या पक्षामध्ये कोण एक मालक नसतो. त्याच्यामुळं घेतलेले निर्णय प्रवीण दरेकर का नाहीत, आशिष शेलारांचं काय झालं, पंकजाताईंचं काय झालं, हे विषय आमच्या पक्षात नसतात. पक्ष निर्णय घेत असतो. देवेंद्रजींनी त्या ठिकाणी अशा प्रकारे कुठलंही शकाटशाचं राजकारण केलं नाही, हे अत्यंत नम्रपणानं मी आपल्याला सांगू इच्छितो.
बरं, आपण त्या ठिकाणी अंधारेताई लक्षात घ्या की शकाटशाचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. म्हणजे एक प्रचलित त्या ठिकाणी उपमाच त्यांना दिले की एखाद्याला कात्रजचा घाट दाखवायचा असेल तर पवार साहेबांची राजकारणातली कार्यशैली त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. त्यांनी अगदी आपल्या घरात पण शकाटशाचं राजकारण केलं. म्हणजे जेव्हा पक्षाध्यक्षाचा राजीनामा दिला तो कोणाला श होता, काटश होता, तर अजितदादांना त्या ठिकाणी होता. एकोणीसशे नव्वद साली ज्या वेळेला काँग्रेसच्या एकशे एक्केचाळीस जागा आल्या, दहा एक अपक्ष वगैरे होत्या, त्याही वेळेला त्या ठिकाणी पवारसाहेब मुख्यमंत्री त्या ठिकाणी झाले. परंतु लगेच पवारसाहेबांना दिल्लीत नेलं गेलं, सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री आले, पवारसाहेब काय सौ तिकडून दिल्लीतनं स्वस्त बसत नव्हते. एवढा त्यांनी शकाटशे दिला की पुन्हा त्यांना मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी आणावं लागलं. म्हणजे स्वपक्षीयांना त्रास देणारे ताई मी दोनच उदाहरणं सांगितली, मी तर तुम्हाला शेकडो उदाहरणं त्या ठिकाणी सांगू शकेन. त्याच्यामुळे शकाटशाचं राजकारण आपल्या बाबतीत मी त्या ठिकाणी सांगतो. ताई, आपण त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेबांचं आपलं Mahayuti चं सरकार आलं, परंतु त्याही ठिकाणी पवार साहेबांनी उद्धव साहेबांना आपल्या भूमिकेपासून परावृत करत केवळ देवेंद्रजी त्या ठिकाणी मुख्यमंत्री होऊ नयेत म्हणून त्या ठिकाणी Eknath Shinde साहेबांसारख्या एका चांगल्या नेत्याला गमावलं, पक्ष सोडावा लागला आणि जे काय झालं वीस आमदारांवर येऊन शिवसेनेला त्या ठिकाणी थांबावं लागलं. म्हणजे ते शकाटशी एका दगडात शंभर पक्षी त्या ठिकाणी पवारसाहेब मारत असतात, हे मी आपल्या निदर्शनास या ठिकाणी आणतो. आणि आपण बघाल शेवटी लोक सर्वस्व आहेत, हे अंधारे ते आपण मान्य कराल की देवेंद्रजींनी तीन वेळा या राज्याचं नेतृत्व केलं, चौदा एकोणीस चोवीस, शंभरच्या वर आमदार त्यांनी त्या ठिकाणी निवडून आणले. पवारसाहेब पन्नास वर्ष या राज्याचं नेतृत्व करतायत, ताई त्यांना दोन आकडी खासदार आणता आले नाहीत. शंभरच्या वर आमदार ते पन्नास वर्षाच्या राजकारणात कधीच आणू शकले नाहीत. पण हे लोक उगाच करतात का? जर देवेंद्रजी शकाटशे करत असतील, देवेंद्रजी सुडानं वागत असतील, तर महाराष्ट्रातली जनता सलग तिसऱ्यांदा या देश राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलाय. बरं, देवेंद्रजींची अवहेलना कुठल्या लेवलला केली? चांगुलपणा ताई आपण स्वीकारला पाहिजे. त्याला जर तुम्ही त्या ठिकाणी त्यांचं महिमावंदन बोलत असाल तर ते आपलं आपलं मत. आपण मला सांगा, मराठा आंदोलनावरून का हालत झाली? त्यांच्या शरीरावरनं त्या ठिकाणी व्यंगात्मक टीका केली गेली, त्यांच्या पत्नीवरनं टीका गेली, आईवरून त्या ठिकाणी शिव्याची लाखोली वाहिली गेली. या सगळ्या गोष्टी त्यांनी अत्यंत संयमानं घेतल्यात.
परंतु त्यांना एक माहीत होतं की महाराष्ट्रातील जनतेला काम हवंय, महाराष्ट्रातील जनतेला त्या ठिकाणी विश्वास हवा आणि पाच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीत त्यांनी दाखवला होता. नंतरच्या कालावधीमध्ये शिंदे साहेबांच्या आपण बाबतीत बोलतायत, ताई मोठं मन लागतं. या ठिकाणी एकशे पाच आमदार असताना सी एम साहेब सी एम शिंदे साहेब झाले, त्यांच्या हाताखाली डी सी एम म्हणून काम केलं आणि त्या पिरियडमध्ये कुठलंही शकाटश केलं नाही, त्या ठिकाणी कुठलाही वाद निर्माण झाला नाही. दोघांनी एकोप्यानं त्या ठिकाणी या राज्याला पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. ते दोन वर्षाची कारकीर्द आपण त्या ठिकाणी पाहताय आणि त्याच्यामुळे.
तुमच्या हाच मुद्दा घेऊन मी पुढे जातो. सुषमाताई, तुम्हाला प्रश्न आहे, दरेकरांनी आपले मुद्दे मांडलेत, पण त्याचवेळी दुसरी एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. उद्धव ठाकरे असतील, स्वतःहून नागपुरात फडणवीसांच्या भेटीला गेले, आदित्य ठाकरे एकदा नाही तर दोनदा गेले आणि आदित्य ठाकरेवर असंही म्हणाले प्रसिद्धी माध्यमांना, आमच्या भेटी आता मोजू नका. याचा अर्थ फडणवीसांनी राजकारणाचा पवित्रा बदललाय आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनीही त्यांना स्वीकारलंय.
एका एका मुद्द्याकडे येते. वीस लोकांवर आलेला पक्ष आमचे शंभर पेक्षा जास्त आले, याचं पहिलं उत्तर हा जनमताचा.
धारणा ठाम आहे आणि हीच महाराष्ट्राची धारणा आहे. एक, आम्ही कधीच शहकाटशह केला नाही. साहेब, विनोद तावडेला संपवलं, मुनगंटीवारांना साईड ट्रॅक केलं, चंद्रकांत पाटलांचा क्लेम संपवला, पंकजा मुंडेचा क्लेम संपवला, आशिष शेलार, कंबोज सारखी माणसं आपल्या सोयीनुसार वापरायचं ठरवलं. बार्किंग ब्रिगेड म्हणून नितेश राणे, अजून काही चित्रविचित्र बायका, अशा सगळ्या लोकांना मध्ये सोबत घेतलं. चला जरा तिसऱ्या मुद्द्याकडे येऊन साहेब, आपण म्हणालात की पवार साहेबांचं काय, पवार साहेबांनी असं केलं, पवार साहेबांनी तसं केलं आणि मग इकडे उद्धव साहेबांना परावृत्त वगैरे करावं लागलं. <laughs> जिथे शब्द पाळला जात नाही तिथे का राहावं? मुळात शहकाटश, राजकारणाचं दुसरं नावच शहकाटश असतं आणि त्याच्यात देवेंद्रजी अत्यंत माहीर आहेत. पण प्रवीण भाऊ असं म्हणाले की त्यांच्या रंगावरून आणि त्यांच्या व्यक्तिमत्वावरून टीका केली गेली. निश्चितपणे हे वाईट आहे, याचं समर्थन कुणीही करणार नाही. कुठल्याही व्यक्तीच्या रंगरूपावरून, उंची, आकार, बांध्यावरून अजिबात टीका टिप्पणी होऊ नये. परंतु जर सकारात्मक राजकारण करायचं असेल, आणि मी तर कायम त्यांचा उल्लेख काय, मी सगळ्यांचा उल्लेख भाऊ म्हणून केला, पण भाऊ म्हणून उल्लेख करताना एक अत्यंत बदमाश आणि वाचाळ संजय शिरसाट नावाचा माणूस गलिच्छ भाषेत बोलत होता, तेव्हा त्याची एफ आय आर कुठल्याही पोलीस स्टेशनने लिहून घेतली नाही. गृहमंत्री देवेंद्रजी होते. कसलं सकारात्मक राजकारण आहे हे? तुम्ही म्हणताय प्रवीण भाऊ की अत्यंत पुराव्यासकट देवेंद्रजींनी भ्रष्टाचार शोधून काढला, काढला ना शोधून, पुराव्यासकट शोधून काढला ना. अहो मग पुराव्यासकट जर भ्रष्टाचार शोधून काढला होता तर शोधून काढलेला भ्रष्टाचार आणि ते भ्रष्टाचारी पुन्हा भाजपमध्येच घेण्याची का गरज पडली? हे ही कसली सकारात्मकता आहे तुमची? आणि आमच्या भेटीगाठी होत राहतील, भेटी मोजू नका. या शेवटच्या मुद्द्याकडे येताना महोदय हे जरा समजून घ्या. उद्धव ठाकरे हे नाव महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांचं नाव आहे आणि देवेंद्र फडणवीस हे नाव महाराष्ट्राच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांचं नाव आहे. एका माजी मुख्यमंत्र्याने विद्यमान मुख्यमंत्र्यांना त्यांच्या पहिल्या अधिवेशनामध्ये शुभेच्छाभर भेट देणे याच्यात राजकारण शोधायची काहीच गरज नाही. आमच्या भेटी तुम्ही मोजू नका असं म्हटलं याच्यातही काहीच विशेष नाही, कारण विरोधक आणि सत्ताधारी यांनी सातत्याने भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्यांच्या निदर्शनास अनेक गोष्टी आणून दिल्या पाहिजेत. दुर्दैवाने देवेंद्र भाऊंना, प्रवीण भाऊ, मी नेहमी उल्लेख भाऊच करते बरं का, दुर्दैवाने देवेंद्र भाऊंना फक्त सत्ताधाऱ्यांचेच मुद्दे दिसतात, विरोधकांचे मुद्दे दिसतच नाहीत.
तुमचा मुद्दा घेऊन मी दरेकरांकडे येतो.
कारण ज्या संजय राठोडचा ज्या संजय राठोडचा राजीनामा मागितला होता त्याच संजय
दरेकरजी, आपल्याकडे वेळ अतिशय छोटा आहे, कमी आहे, तुम्ही बोला. दरेकरजी, वेळ कमी आहे, तुमचा मुद्दा मांडा पटकन.
या या ठिकाणी ताई एक बोट दुसऱ्याकडे दाखवत असताना चार बोटं आपल्याकडे आहेत त्याचा विसर पडतोय.
दाखवा ना.
शिवसेनेचं राजकारण तुमच्यापेक्षा मला उबाठाचं जास्त माहीत आहे. शिवसेनेमध्ये छगन भुजबळांचं काय झालं, नारायण राणेंचं काय झालं, राज ठाकरे बाजूला का गेले, रामदास कदम बाजूला का गेले, टीका का करायला लागले, रावतेंसारखा ज्यांनी मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये त्या ठिकाणी शिवसेना वाढवली त्यांचं नंतर काय झालं.
असो, सगळ्यांची उत्तर आहेत माझ्याकडे.
त्याच्यामुळे एक बोट दुसऱ्याला दाखवताना चार बोटं आपल्याकडे आहेत. आपलं नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी शिवसेनेतल्या ताकदवान नेत्यांना त्या ठिकाणी बाजूला केलं गेलं. आमच्यासारखा कार्यकर्ता केवळ राज ठाकरे साहेबांचा जवळचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला नगरसेवकाचं साधं तिकीट दिलं नाही. याला काही शे काटशे नाही म्हणायचा का? त्याच्यामुळे बोलत असताना ना घरोघरी मातीच्या चुली हे त्या ठिकाणी आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
मला वाटतं मला वाटतं तुमच्या दोघांकडून वाद आणि प्रतिवाद असाच सुरू राहील, कारण तुम्ही दोघंही वक्ते म्हणून आपापल्या क्षेत्रात अतिशय प्रवीण आहात. यांचं नावच प्रवीण आहे. दोघांचेही आभार, तुम्ही दोघंही या ABP माझाच्या Zero Hour सहभागी झालात त्याबद्दल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.